जय भीम नमो बुद्धाय स्वागत आहे भिकू ज्ञान ज्योती युट्यूब चॅनल मध्ये जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनल वर नवीन आला असाल तर ला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा सह्याती म्हणते जिथे सह्याती गुरुजी जे होते शेतकरी तिथे त्यांचं शून्यगार त्यांचे केंद्र बघून आलो आम्ही तिकडे जाण्याच्या वाटा धुंडाळतो पण तिकडली माणसं इकडे दिल्लीच्या युनिव्हर्सिटीत पीएच डी करण्यासाठी येतात अभिधम्मावर आता कस मुळात हा सद्धम्माचा अभ्यास धारण करून धारण करण्याचे हे वैभव संपलं ते उतार येतात बुद्ध शासनात या उतारांना तोंड देणं किती मुश्किल असतं त्यामुळे हे खरंच आहे बाबासाहेबांना भिक्षुसंघली केवळी आणि अजूनही आम्ही सुधरलो नाही सुधारलो नाही ना खरच आहे आम्ही दिसतो चिवरधारी चिवरधारीच नाही का हे खरं आहे आजही म्यानमार सारख्या देशामध्ये मोठ्या मोठ्या मोनिष्ठ्या तिपिटकधारी सोळा त्यातले आता नऊ आहेत अशी माहिती मिळाली परवा नऊ तिपिटकधारी आहेत मौखिक तिपिटक आहेत लहानपणापासून ती सवय केली जाते आमच्याकडे आता सवय होतील कमीत कमी बीज पेरलं तर त्याला खत पाणी बरोबर मिळालं विनय ते चॅन्टिंग सुरू आहे ना आता यावर्षी ते विनय पिटकाची विनय पिटक भिक्खू भिक्खुणींचे नियम आपल्याला वाटत भिक्खू भिक्खुणीचे नियम आहेत पण तिथे उपासक उपासिका भिक्खू आणि भिक्खुणी या चार परिषद आहेत या चारही परिषदांचा संग्रह आहे पिटक या पिटकामध्ये भिक्खू भिक्खुणी उपासक आणि उपासिका यांचा परस्पर संबंध सोडवायचा कसा उकल करायची कशी हे या विनयपीठकात भरलेले बरोबर पाहता आपल्याला भिक्खू भिक्खुणींचा हा संग्रह असं वाटत असलं तरी विनय भिक्खू संघ राहील तर जतन करून ठेवेल भिक्खू संघ राहणार नाही तर त्यामुळं वास्तविक पाहता हे खरं आहे की अजूनही भिक्खू संघ म्हणून जी जी पवारणा जी परिशुद्धी ही होत नाही आहे त्यामुळं अडुसष्ट वर्ष उलटून गेली अडुसष्ट तरी आपल्या महाराष्ट्रात कुठे भारतात तुम्ही कानाकोपऱ्यात तुम्ही शोध घेताय की नाही कुठेतरी दिसत काय तुम्हाला म्हणजे याचा अर्थ काय याचा अर्थ काय की आपण योग्यपणे अभ्यास करत नाही आहोत करत असू तरी या जीवनात नाही तरी चिंता करायची नाही पण आपण गांभीर्यानं प्रयत्न करतो आहोत काय हे गांभीर्य अजूनही आलेलं नाही उपासक उपासिकांमध्येही नाही आलं भिक्खू भिक्खुणी संघामध्ये नाही आले भिक्षु, आम्ही पाहतो ना कमीत कमी जिथे भिक्खू संघ राहतो तिथे उपोसतागार पाहिजे उपोसतागार जिथे नेहमी पंधरा पंधरा दिवसानं पौर्णिमा अमावशेला उपोसत करता यायला हवे भिक्खूंना आम्ही यावर्षीच आमच्या सेंटरवरती प्रयत्न केला पण पुन्हा तो आमचा कोलमडला बर काय किमान असे वीस तरी भिक्षू असावेत जेणेकरून जे धम्म विनयाच पालन करणारे असे भिक्षू संघ ज्या आधारावर ती भूमी अशी पुणित होते धर्म ही हिज ही बाबासाहेबांना हे अपेक्षित होत धम्म आणि विनय हे माझे उत्तराधिकारी भगवंताचा उपदेश या उपदेशाचे चाहूल देऊन बाबासाहेब म्हणतात की असा संघ अजून घडायला आहे घडण्याच्या तयारा चाललेल्या आहेत ते कराय आपण संघ आहेच असं अदपट दिसतात ना चिवरधारी दिसला तरी डोळ्या कमीत कमी प्रसन्नता येते आमचं काम काय आहे प्रसन्न करणं आणि जे प्रसन्न आहेत त्यांना अधिक प्रसन्न करणं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेले तर गेले आता भंतींना विचारले खरंच बाबासाहेब आंबेडकर मरण पावल्यानंतर त्यांनी शरीर त्यागल्यानंतर ते तुषिता देवता लोकांमध्ये दे गेले त्यांचं नाव खरं आहे का मला तर आपण मानतो केवळ अरे तुम्ही तर मानतही नाही जाळले ना गेले अरे बाबा जाळल्यानंतर मृतदेह जाळल्यानंतर मृतदेह जो आणि पृथ्वी धातून बनलेला असतो वेगळ्या धातून जाळल्यानंतर किंवा गाळल्यानंतर वेगळ्या धातून आपल्या आपल्या धातूंमध्ये विलीनीकरण होऊन जातं नष्ट होतात का रूप बदलतं केवळ नष्ट नाही होत ना चित्ताला तुम्ही थोडा जाळताय का ते काय अनंत झाले होते मग ते जे अर्हंत झाले नाहीत त्यांचा जन्म आहेच आत्म्याशिवाय पुनर्भव आहे त्यामुळं यामध्येच किती अडकून लोक आहेत अजूनही ए म्हणते थांबा तुम्ही नुसते पुनर्जन्म सांगताय असे दाटून दाटून यशवंत मनोहर सारखे चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर असंच झालं हो तुम्ही नुसते पुनर्जन्माच्या गोष्टी सांगताय म्हटलं म्हणते तुम्ही तुम्ही नका बोलूच बोलू नका हे बघा म्हटलं तुम्ही विरुद्ध काय बोलू नका ती पुस्तिका निघाली आणि खडाजंगीत झाली बरं का खडाजंगी म्हणजे काय का तू तू म्हणजे तुम्ही झाले काही का नाही विपक्षनेतलं समजत असेल तरच बोला म्हटलं सर नाही तर बोलू नका हात लावायचा नाही आणि बोलले नाही सर असं होतं म्हणजे हे आपलं आहे की नाही रे आहे की नाही किती मिथ्या धारणा घेऊन बसलेलो आहोत ही मिथ्या धारणा एवढी वर्ष उलटून गेली तरी आपल्या जगण्यामध्ये नुसत्या मिथ्या धारणा घेऊन जगत आहोत आपल्या जीवनात आणि आपण धम्मा हा समजतो ना वैशाख आपल्या जेवढ्या बुद्ध्यांक असतो त्या बुद्ध्यांकाच्या आधारावर ज्ञानशिलाचं पालन करणं योग्य आहे आपण आपल्या बुद्धीच्या आधारावर आपलं वरवरच मानस बदलण्यासाठी चिंतनाच्या पातळीवर संवर मिळवण्याचा प्रयत्न करतो हे चिंतनाच्या पातळीवर संवर मिळवण्याचा प्रयत्न जरी आपण केलाय बरोबरच वर माणूस सुधरेल पण जेव्हा तेरी मेरीवर गोष्ट येईल ना तर मूळचा स्वभावच उतरतो आपला आपल्या स्वभावानुसार आपला दृष्टिकोन व्यक्त होतो आपल्या वागण्यात आर्य सत्याचा साक्षात्कार ज्या व्यक्ती करतील त्याचं मानस बदलतं ती व्यक्ती नेहमीच वित रागी वितद्वेषी वी वीत मोही होऊन काय मनाने कर्म करत पाप कर्म त्या व्यक्तीला नाही शिवू शकत यालाच क्रांती बुद्ध धम्म म्हणजे क्रांती कार्ल मास माऊ लेनिन क्रांती हे भौतिक जगातला हा दार्शनिक दृष्टिकोन ठेवून माणसाला त्यांनी केवळ भौतिक प्राणी समजून ही मिथ्या धारणा आहे जे उच्छेदवादाकडे घेऊन जाते उच्छेदवादांकडे घेऊन जाते सम्यक दर्शन नाही त्यामुळं हे संबोधित ज्ञानाचा हा जो आउटलुक आहे भगवंतांचा तो समजून घेणं भगवान बुद्ध बाबासाहेब म्हणतात बुद्ध धम्म म्हणजे क्रांती जो आमूलाग्र माणसाच्या स्वभावात तीनशे नव्वद प्रकारच्या स्वभावाशी आपण माणसं रागमूलक द्वेषमुलक मोहमूलक बुद्धिमूलक भयमूलक वितर्क मुलक, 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 मुलक हा स्वभाव असाच नाही बदलणार जोपर्यंत व्यक्ती आर्य सत्याचा साक्षात्कार करणार नाही तोपर्यंत आपला स्वभाव बदलणार नाही आपण प्रयत्न करतो ते चिंतनाच्याच आधारावर आणि चिंतनाच्या आधारावर केवळ आणि केवळ आपलं वरवरचं मानस सुधारण्याचा प्रयत्न करतो माणसाची सुधारणा करून तो बदलत नाही माणसाची सुधारणा करून तो बदलत नाही हे इमाय धम्म अनुधम्म पटीपती बुद्धंग पूजे म्हणतो ना त्या गुणांना धारण करून व्यक्ती आर्य सत्याचा साक्षात्कार करतो तेव्हा त्या ते व्यक्तीच्या मुळातला स्वभावच बदललेला असतो ते नेहमीच वीत रागी वीतद्वेष माणूस म्हणून त्याची घडवणूक होते केवळ आणि केवळ बौद्धिक ज्ञान धारण करूनच माणूस घडवला जातो जगात दुसरं कुठलंही औषध नाही हे समजण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पस्तीस वर्षं लागलीत साधी सुधी गोष्ट नाही हे महाकुशल आहे बाबासाहेबांचं घटना दत्त म्हणून तिरंग्यावर हे धम्मचक्र कोरलं ना हे कस समजावून देणार कोण समजवून देणार भगवान बुद्धांची त्या लोकच्या राष्ट्रपतीच्या भवनावर धम्मचक्र नाही असं लिहिलं भगवंतांची मूर्ती ठेवली लोकसभेच्या राज्यसभेच्या अध्यक्षांच्या खुर्चीच्या पाठीमागे देखील धम्मचक्र प्रवत्त नाही कोण समजावून सांगणार आहे चार शिवांची राजमुद्रा ही राजमुद्रा देशाला कोण समजावून सांगणार आहे का दिली घटनेचे हे जे मूलभूत अधिकार बहाल करणारे करम कुठलीही पार्टी सत्तेवर आली तरी तिने या सगळ्या जमिनींचं सगळ्या उद्योगाचं राष्ट्रीयकरण करावं सगळ्या लोकांचे अन्न वस्त्र निवारा शिक्षण आणि आरोग्यांच्या मूलभूत गरजांची पूर्तता दहा राज्यांनी करायची आहे ही स्टेट सोशलजनची ही संकल्पना मी माझे गुरु भगवान बुद्ध यांचे पासून उचललेली आहे त्यामुळे बाबासाहेबांची ही ही जी कर्मट धारणा संसदे जिथे संविधानामध्ये उतरली जी, उतर जी कुठल्याही दार्शनिक घटनाकारांना प्रसवता आली नाही नाही प्रसवता आली त्यांच्या चित्तातली ही गोष्टच नाहीये त्यामुळे बुद्धांचं हे ज्ञान सर्वांगीण कल्याणकारी कसं आहे हे बाबासाहेबांचं हे समजण्याचं हे महाकुशल चित्त आहे बोधिसत्वाचं ज्यामुळे ते त्यांनाच समजलं त्यांनाच समजलं आणि म्हणून बाबासाहेबांची तुलना सर्वसाधारण व्यक्तीशी नाही करतायत ते खरंच बोधिसत्व होते का आपण मानतो भंतेंना विचारला मी मानतच होतो ना आपण मानतो आपण जाणतो का भंतेंना विचारलं खरंच बाबासाहेब आंबेडकर बोधिसत्व होते का ते म्हणाले हो म्हणजे माझ मला मी त्यांच्या चरणावर आपलं डोकं ठेवलं माथा ठेवला आणि साधू साधू त्यांच्या चरणाची मुखी घेतली बरं का म्हणजे आता का, मी काय करणार माझी श्रद्धा मी अशा रीतीनं प्रकट केली म्हणजे आता तुम्हाला सांगितलं तर काय काय म्हणाल तुम्ही ऐकलं असेल तुम्ही कसा विश्वास ठेवायचा तुम्हाला काय करणार आहे मी? मी त्यामुळे ही आधारशिला साधी सुधी गोष्ट नाही आहे बाबासाहेब आंबेडकर समजून घेण्यासाठी हे साधी सुदी गोष्ट नाही आहे त्यामुळं ऐकतो ना आपण या महाभद्र कल्पामध्ये सम्यक येणार आहेत कृतज्ञता कशी व्यक्त करायची त्या गाडगे बाबांचं गेल्यानंतर सहा डिसेंबरला ज्या वेळेला पोहचलोय तिथे माझ्या चित्तात हे प्रसवलं की बाबासाहेबांचे एवढे मोठे ऋण आहे त्यांची कृतज्ञता व्यक्त कशी करायची अरे हा साधू संताला त्याच्या लक्षात कसं आलं त्याच्या कीर्तनातलं हे सगळं संदर्भ सापडलाय मी माझ्या सगळ्या जीवनातलं सार पुण्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणावर अर्पित करतो हे माझे वाक्य तर था, आता त्याला कोण सांगायला गेलं पण हे हे खरंच बाबासाहेबांची कृतज्ञता व्यक्त करायची असेल कृतज्ञता या स्मृती दिवसाच्या निमित्तानं तरी आता महापरिनिर्वाण हा शब्द आपण किती गाजवतो हो बरं झालं कमीत कमी हळूहळू अवघड होईल समजण्यासाठी पण पालीचे जे जाणकार असतात ते आपल्याला हसतील एक दिवस योग्य ठिकाणी योग्य शब्दांचाच वापर करायचा परिनिर्वाण ज्यांनी अर्हत्व प्राप्त केलेलं असतं त्यांच्या शरीर त्यागाला परिनिर्वाण हा शब्द प्रयोग केला जातो जे शोतापन्न आहे सकदागामी आहेत अनागामी असले तरी जे निर्वाणस्थ असले तरी त्यांच्या शरीर त्यागानंतर त्यांच्या क्रिया झाल्या तरी त्यांचे धातू बनत नाहीत त्यामुळे त्यांचे स्तूप बांधले जात नाहीत बरे जेवढा भिक्षुनीचा तरी स्तूप दिसतं का तुम्हाला भिक्षुनी असली तिने प्राप्त केलं तरी मरणानंतर त्यानंतर त्यांच्या शरीराच्या धातू बनत नाही त्यामुळे त्यांचे स्तूप दिसत नाही तुम्ही असे प्रश्न उपस्थित कराल आता का नाही मग त्यांचे स्तूप का बांधू नये आता याला काय या उत्तर देणार आम्हाला खुशी आमची काय एखादं बस म मी मरू दे आता आमच्या सामनेरांना भिक्षुंना सांगितलं मी मेल्यावर ना माझे स्तूप नाही बांधायचं बरं सांगितलं नाही तर तुम्ही थडग वाढून देता आम्हाला खुशी असते आमचे हे सदा भनतेजी होते ना त्याच वेळेला बोललो तुम्ही आता थडग उभारणार अरे हे थड स्तूप त्यांचेच बांधले जातात ज्यांनी अर्हत्व प्राप्त केलेलं असतं त्यांच्या दहा क्रियेनंतर धातू बनलेले असतात त्यांचे स्तूप बांधले जातात जाता। त्यामुळे आपल्या दार्शनिकच दृष्टिकोन एवढा मिथ्या आहे ते शब्द कुठे कसे वापरायचे म्हणून मी डबल डबल ते याचना डबल डबल घ्यायसाठी याच्यासाठी सांगितलंय पुन्हा बोलून घेतलाय ही तीन सरण पाचशील ग्रहण करताना उद्देश पत्रिका काय संसार दुःख तो मोचना थाय सच्चीकरण थाय या संसार चक्रात जेवढं जेवढं दुःख आहे ते सगळ्या दुःखांपासून निर्वाणाचा सा साक्षात्कार करण्यासाठी हे तीन सरण आणि पाचशील प्रदान करावे हे त्यांची स्पष्ट स्पष्टता येते हे म्हटलं जात आपण आता आता एक वचन काय अनेक वचन काय हो का असं वंदा आम्ही म्हणते तसंच म्हणताय ना सगळे ही सवय झाली एवढीपर्यंत टोकलं तो, नाही जोपर्यंत त्या लक्षात येणार नाही या गोष्टीच तशा आहेत पालीचे जाणकार म्हणून जे जे असतात आपल्याला वेळात काढतील ना कुठला शब्द कुठे वापरायचा त्यामुळं महापरिनिर्माण म्हणजे धम्मचक आता हे चौदा एप्रिल आला चौदा ऑक्टोबर आला ना तरी मी जाणीवपूर्वक बोललोय पुन्हा जाणीव हे डॉक्टर बा, बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर छप्पन्नाला विजयादशमीच्या दिवशी धम्मचक्र प्रवर्तित केले भिंत म्हणजे बरं नाही ना पालीचे जाणकार असतील केवळ आणि केवळ सम्यक संबुद्धत्व प्राप्त करणारे महापुरुषच धम्मचक्क पवतीत करतात दुसऱ्या व्यक्तीच नाही आहे बुद्ध देखील त्यांच्या विषयी पारमितांचा डो दहा पारमिता दहा परमत्त पारमिता त्या विषयी पारमितांचा डोंगर संग्रह करण्यासाठी दोन असंख्य एक लाख कल्प ते एवढ्या संपूर्ण संग्रहित पारमितांचा संग्रह करून देखील त्यांच्या कालखंडामध्ये ते बुद्धत्व प्राप्त स्वयंबुद्धच असतात पश्च्यक बुद्ध पण देवता लोक असो मनुष्य लोक असो त्यांची बुद्धी नसते धम्म श्रवण करण्याची चेतना नसते धम्म धारण करणं किती दूर राहिलं दे दे ते देखील धम्म चक्क प्रवर्तित नाही करू शकत पश्चिक बुद्ध बाबासाहेब पश्चिक बुद्ध आहे तरी देखील चंद्रपूर ज्या याही वेळा पुन्हा परत सांगितलंय मी धम्म चक्क अनुप्रवर्तन म्हणतात अनुप्रवर्तन केवळ जे भगवंताचे जे उजव हात असतात ना सारी बुद्ध तेच ते धम्मचक्क अनुप्रवर्तन सुद्धाच आहे ते ते वाचानी ते दाखवले वाचून दाखवले की तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सोळा ऑक्टोबर एकोणीसशे चंद्रपूरच्या दीक्षा तुमची हे साहित्यिक आहे शब्द सापडले रेडीमेड म्हणून कुठे कसे वापरायचे नाही त्यामुळं ही भगवंतांची वाणी स्वतःमध्ये एवढी परिपूर्ण परिशुद्ध आहे ही परिपूर्णता आणि परिशुद्धता हे सौंदर्य आहे धम्मातलं सौंदर्य आहे सौंदर्य फुलवता येते फळवता येते त्यामुळं दार्शनिक दृष्टिकोन हा योग्यपणे सम्यक ज्ञानाच्या आधारावर समजून घ्यायला हवा त्या आधारावर कम्मटानाचा किती वेगवेगळ्या पद्धतीने अभ्यास केला जातो अनापान मी गेलो ना भांभवून जातो माणूस कोणी कसा करतो कोणी कसा करतो कोणी कसा करतो त्यामुळं अनापान असो वा इतर तर शमत भावनेचे कम्मटाण असो हा एक वाक्यता नाहीये त्यामुळं ना, आता कालच तिथे वृक्षाने बोलणार होतो तरी बोलणार आहे जाणार आहे मी नऊ तारखेला तेव्हा बोलणार आहे म्हणजे बाकीच्यांचं सोळा महायान हिनियान तंत्रयान मंत्र्यान वगैरे वगैरे पण जे स्थवीरवादी आहेत जी, स्थवीर जी प्रामुख्याने भगवंतांची वाणी मूळ वाणी जी सुरक्षित करून ठेवली हे चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंद अजूनही तिपी टाक्याच्या घरामध्ये आहेत म्यानमारमध्ये सुरक्षित आहेत आणि या आधारावर अभ्यास करणाऱ्यांमध्ये स्थिरावादी संप्रदायांमध्ये अभ्यास करणाऱ्यांमध्ये किती मतभिन्नता आहेत तुम्ही असा काय अभ्यास करताय आमच्या गुरुने शिकवलं तसं त्यामुळे गुरु करते आमचे गुरु असे आम्हाला का भगवन तांचा या स्तरावर म्हणून भगवंतांच्या या संपूर्ण अभ्यास करण्यामध्ये या कमतनाच्या अभ्यास करण्यामध्ये किती ही मतभिन्नता आहे ही का बरं आली म्हणून यासाठी सातव्या संगायनाची गरज आहे भगवंतांची ही जशी वाणी आहे तसाच कमटानाचा देखील योग्यपणे ज्याला सम्यक ज्ञानाच्या आधारावर अभ्यास करता यावा यासाठी या, या सगळ्या आचार्यांमध्ये एक यायला हवी ना हा रस्ता एका युनो भिक्खवे मग्गो सत्ता सत्तानंग विशुद्धी आहे एकच मार्ग आहे दुसरा मार्ग नाही आहे भगवंत म्हणतात कोणी चार सतीपठानाचा अभ्यास करतात कोणी चार सम्यक प्रधानाचा कोणी चार युद्धीपानाचा कोणी बला चा। पाच बलाचा कोणी पाच इंद्रियाचा कोणी सात भुजंगाचा कोणी अर्ग्य अठ्ठंगो हे बोधी हे संपूर्ण पद आहे सगळे हे ज्ञानाचे हा मध्यम मार्गच आहे महापटीपद आधी कल्याण कल अंत कल्याण सुरुवातीला आणि अंतालाय कल्याण करावी ही संपूर्ण प्रक्रियाच आहे ना ही प्रक्रिया धारण करण्यासाठी जे सुरुवाती मध्य आणि अंत ही पटीसंख्या ज्ञानाची सगळी प्रक्रिया आहे अनित्य ज्ञानाच्या आधारावर अनित्याचा बोध करून आर्य सत्याच्या साक्षात्कार करण्याच्या प्रक्रिया दुःख ज्ञानाच्या आधारावर दुःखाचा बोध करून आर्य सत्याचा साक्षात्कार करण्याची प्रक्रिया अनत्त ज्ञानाच्या आधारावर अनत्ताचा बोध करून आर्य सत्याचा साक्षात्कार करण्याच्या प्रक्रिया वेगळ्या वेगळ्या पद्धतीने हे सगळे असे दाखले जे मिळतात हे का बरं असे एक वाक्यता का बरं नाही आहे यामध्ये हा सगळा सैद्धांतिक व्यावहारिक पक्ष योग्यपणे आपल्याला समजावून घेता यायला हवा खूप भ्रम आणि भ्रांतीत लोक आहेत आपल्या आपल्या पद्धतीने अभ्यास करत आहेत म्हणून गेल्या वर्षी तर सुटसुटीत पण यावर्षी दोन हजार चोवीसला ला पंचवीसला आणि सव्वीसला भारतातर्फे ही चॅन्टिंग होणार आहे भारतातर्फे आणि या गोष्टी प्रामुख्यानं कम्मटानाचा योग्यपणे अभ्यास करता आला नाही तर परिणाम योग्य येणार नाही हे लक्षात ठेवा त्यामुळं ही ही बाजू ही धम्म हे साहित्य चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंदांमध्ये एवढा मोठा साठा आहे ते आपल्याला समजायला अवघड जरी असलं तरी मात्र हे दार्शनिक पातळीवर योग्यपणे कमटानाचा सम्य ज्ञानाच्या आधार कमटानाचा जोपर्यंत आपण या अभ्यासाची सोडवणूक करणार नाही ना ते एकमत्ता एक, एक वाक्यता येणार ना नाही ना, म्हणून या सातव्या सांगायची गरज आहे तेव्हाच ही शुद्ध परिशुद्ध विद्या जेव्हा पसरेल ना हे भिक्षू संघाचे सगळ्यात मोठे काम आहे हे खरं आहे त्यामुळं हा परिणाम येईल राजकीय एवढ्या मोठ्या घड्या घडामोडी घडत असल्या आपण कबी कबी खूप बेचैन होतो होतो साहजिक तुम्ही आता किती बेचैन जशी काय आपल्याला मराठी राज्य संपलं मराठ्यांचं आणि पेशवाई आली देवेंद्र फडणवीस सत्तेवर हो आल्याबरोबर वाटतं तर काही होऊ शकतं ही सांस्कृतिक प्रतिक्र ही राजकीय प्रतिक्रांती या मतावर लोक पोहोचले हे खरं आहे की मास्कला तरी बोलवलं का यांनी कमीत कमी, कमी कुठल्याही मशीन मी हॅक करतोय म्हणून ते ई व्ही पोराचा खेळ आहे तरी मात्र दोन हजार हे तिथपासून काँग्रेसवाल्यांनी जाणली तेही हॅक करत गेले आणि आमच्या मूलभूत अधिकारांवर ती गदा आली तुम्ही कुठे मत मारलं ते जरी पॅड असलं तरी ते खाली पडल्यासारखे कुठे गेली तुम्हाला काही माहिती त्यामुळं हे मूलभूत अधिकारांचं हनन आहे मूलभूत अधिकारांचं हनन आहे अशा ईव्हीएम लादून आमच्यावर हे राज्य करताना सायंटिस्ट आहे का निवडणूक सायंटिस्ट आहे का, का? नाही आहे ना त्यामुळं हे कोलमडलं हे संपूर्ण राजकीय फळी आपली कशी कोलमडल्यासारखी किती निराशेच्या किरण शब्दात शब्दात येतात काही निराश होण्याची गरज नाही बाबासाहेबांनी म्हणून या सगळ्या सगळ्या मातृसंघटना पुन्हा उभ्या करा ना तुम्ही तुम्ही पुन्हा हारताय कशाला आत्मविश्वास आहे पुन्हा मातृ संघटनाचे मेळावे बोलवा पुन्हा संघटना बांधा दोन हजार एकोणतीस ची वाट पहा पण मात्र ईव्हीएम हटली पाहिजे आम्ही ज्यावेळेला पदयात्रा नेली चौदाला त्याच वेळेला चौदा पासून धोके दिले होते बा आमच्या मूलभूत अधिकाऱ्यांवरती गदा येऊन इव्हीएम लादूनही निवडणूक हे ब्राह्मणवादी सत्तेवर येतील पहा आम्ही मोरत भीमा कोरेगाव पासून बा भीमा कोरेगावला सातत्य भीमा कोरेगाव सातत्य आता भीमा कोरेगावची गर्दी कोणी रोखून ठेवणार आहे का नाही रोखून ठेवलं त्यामुळे भीमा कोरेगाव हे बाबासाहेबांचं मूळ आहे प्रेरणास्थान आहे भीमा कोरेगाव ही भूमी धम्मभूमी म्हणून भविष्यात होईल दहा वर्ष झाले दशक झाले दहा वर्ष झाले भीमा कोरेगावपासून पासून पंढरपूरला देवदर्शन आणि विठ्ठलाच्या दर्शनासाठी दर्शना जात नाही आहोत हे सगळा ब्राह्मण आहेत तर आदिवासी भटका विमुक्त धर्मांतरित झाले मुस्लिम की ख्रिश्चन हे एकेकाचे नागवंशीय लोक नागवंशीय लोक डॉक्टर राजेंद्र प्रसाद सिंह जे शासनाचे प्रोफेसर आहेत डॉक्टरेट आहेत त्यांनी ते मोहिजो हरप्पा हे सगळी तिथले लिपीची जी अक्षर विक्षर आहेत ना ती सगळी पालीची मूळ पाय संस्कृतला लिपीच नाही आहे ती धम्म लिपीवर उभी आहे तरी उलटाची वर कुतवालको डाटे आपल्याला सांगितलं जातं अभिधम्माचा दिवस मोदींनी तिथे नालंदामध्ये जाऊन साजरा केला आणि तिथे सगळ्या भाषेची जननी संस्कृत आहे असं विकृत मांडलंय त्यामुळे केवढंही विकृतीकरण हे जरी प्रतिक्रांतीचे सगळे विरोधक दिसत आहेत आपल्याला तरी आपल्याला निराश व्हायचं काय कारण आहे वाटत आपल्याला तरी निराश व्हायचं काय कारण नाही त्यामुळे अजून वेळ गेलेली नाही आहे आम्ही राजकीय काम होत का तरी मागच्या वेळेला पोलिसवाल्यांनी एवढं स्वागत केलं आमचं अहो म्हणते तुम्ही तुम्हाला आता धार्मिक काम आमचं तरी ईव्हीएम हे लादून निवडणुका आपल्या भाषेत नेणार आहेत आणि घेऊन गेल्या की नाही तुम्हाला स्पष्टच झालं आता आता तरी सत्तेवर बसले मागच अडीच वर्ष इलिगली राज्य चालवलं की नाही बाबासाहेबांच्या घटनेचं नाव हो घेऊन सगळी हॅक करून मूलभूत अधिकारावर गदा आणून ब्राह्मणवादी चालत आहेत त्यांची चाल ते यशस्वी झालेली आहेत काही करू शकतील ना, ना। आता नाहीतरी आणणार आहेत ना शिक्षण आता नाहीतरी पंधरा हजार सोळा ता त्या जिल्हा परिषदेची शाळाच बंद होणार आहे एकूण शिक्षणावरच कसा ब्रेक लावणार आहेत त्यामुळे ही जरी प्रतिक्रांती वाटत असली तरी आपण निराशेत राहण्याचं कारण नाही आहे आपण आपल्या परत स्वाभिमानाच्या संघटना बांधूया आणि पुन्हा लढाईसाठी तयार कायदेशीर नाही तर तुम्ही बंदुका घेऊन लढणार आहात का तुम्ही त्यामुळं हे संवैधानिक मार्गाने हे सगळे तडे सुटतील एवढं खरं आहे की या बाबासाहेबांनी बाबासाहेब बाबा बा, म्हणून तुमच्या तक्रारी मग बोललो भोजन करताना तुमची तक्रार सगळं बाबासाहेबांच्याकडे करणार आहे बाबासाहेबांच्याकडे आता मी काय रात्री आवाहन केलं तर बाबासाहेबांनी बोलवलं नाही असं तुम्हाला वाटलं का समंता चक्क वाले सुद्धा बाबासाहेब आले होते का तुम्हाला दिसले असेच नवनवीन व्हिडिओ सह भेटू पुढील व्हिडिओ मध्ये तो पर्यंत जय भीम नमो बुद्धाय